माझं नाव वर्षा प्रणव हरबडे. मी सांगलीवाडीहून आले. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फळं, फुलं, रांगोळी घेऊन खरेदी करण्यासाठी आले. बाप्पा वर्षातनं एकदा येतात म्हटल्यावर.
वेगळं काय असं घेतलं गणपतीसाठी?
वेगळं म्हणजे असं काय
कापड किंवा चुनरी.
कापड हा, फुलं वगैरे. त्यावेळी जरा वेगळं म्हणजे फुलं वगैरे भरपूर, मग मकर वगैरे वेगवेगळ्या प्रकारचं ना.
आलेले आहेत.
हो.
नमस्कार, मी कुणाल गालिंदे. ही आमची सांगली नगरी म्हणजे गणरायाची पांढरी आहे आणि इथे गणेशोत्सवमुळं गणरायाच्या स्वागतासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे असं बाजारामध्ये बाहेर पडलेलो आहे. गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे वेगवेगळे कापड, फुलं, फळं, सजावटीचे साहित्य, मकर वगैरे हे खरेदीसाठी आणि घरात गणरायांच्या आगमनाच्या सजावटीसाठी आम्ही उत्साहपणे असं सांगली नगरीच्या या मारुती रोडच्या बाजारपेठेत बाहेर पडलेलो आहोत. आणि दरवर्षीच प्रत्येक सांगलीकर हा गणरायाची नगरी असल्यामुळे हा सण मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे साजरा करतात आणि आम्हीही करतो आणि सर्वांवर, या सांगलीकरांवर गणरायांचा आशीर्वाद असाच कायम राहो ही एवढी अपेक्षा आहे.
आम्ही करतो.